Maharashtra राज्यातील ज्या शेतकरी बांधवांना पीक विम्याचा पहिल्या टप्प्याचे पैसे आले नसतील अशा सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आता पीक विम्याचा दुसरा टप्पा वाटप होत आहे. वितरणाची तारीख आता अखेर जाहीर झाली आहे. आज अखेर शेतकऱ्याला भला मोठा दिलासा मिळत आहे. पीक विम्याचा पहिला टप्पा वितरित झालेला आहे, परंतु आज अखेर निधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होत आहे. कारण या महत्त्वाच्या निर्णयानंतर आज सकाळपासूनच निधी वितरणात सुरुवात झाली आहे. ज्या दिवसाची शेतकरी बांधव वाट पाहत होते तो दिवस आता आलेला आहे. म्हणजे की पीक विम्याचा दुसरा टप्पा आज अखेर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होत आहे. परंतु शेतकरी बांधवांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे की जाणून घ्या, काही जिल्ह्यांमध्ये हेक्टरी वीस हजार रुपये पीक विमा मिळणार आहे, काही जिल्ह्यांमध्ये हेक्टरी तीस हजार रुपये पीक विमा मिळणार आहे, तर काही जिल्ह्यांमध्ये हेक्टरी चाळीस हजार रुपये पीक विमा मिळणार आहे. पन्नास हजार रुपयापर्यंत पीक विमा वाटप आता होत आहे. ज्यांचे दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस या तीन वर्षांमध्ये अतिवृष्टी, नैसर्गिक आपत्तीमुळे मोठे नुकसान झाले असेल अशा सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज पीक विमा रक्कम मिळत आहे. आता त्या शेतकरी बांधवांची भरपूर दिवसांची प्रतीक्षा संपत आहे. आता सर्वात महत्त्वाचा निर्णय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेला आहे. बघा शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्र राज्यातील छत्तीस जिल्ह्यापैकी टोटल बारा जिल्ह्यांमध्ये पहिला टप्पा वितरित झाला असून आता बघा लवकरच तुमच्या खात्यामध्ये तिसरा टप्पा देखील वाटपाला सुरुवात होणार आहे. परंतु आज दुसरा टप्पा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होत आहे. या टप्प्यामध्ये पीक विम्याचे पैसे सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हेक्टरीप्रमाणे वाटप केले जाणार आहे. पीक विम्याची वाट पाहणाऱ्या सर्व शेतकरी बांधवांना आता मोठा दिलासा मिळत आहे. स्पष्टपणे आज जर सांगायचं झालं तर पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज निधी जमा होत आहे. परंतु शेतकरी बांधवांनो, एक सर्वात मोठी समस्या उद्भवली आहे. हा पीक विमा आज सर्व जिल्ह्यांमध्ये जमा होणार नाही, कारण सरकारच्या माध्यमातून आता फक्त पात्र जिल्ह्यांमध्येच पीक विमा जमा होत आहे. म्हणजे की बघा, आज अखेर जिल्ह्यांची यादी, पात्रतेची यादी जाहीर झाली आहे. जर पात्रतेच्या यादीमध्ये तुमचं नाव आले असेल तर सरकारच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता पैसे वाटप होत आहे. तुमचा जिल्हा प्रमुख जिल्ह्यांपैकी जर असेल तर तुमच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे वाटप होतील. आता ज्यांचे गेल्या तीन वर्षामध्ये अतिवृष्टी, नैसर्गिक आपत्ती, मोठे नुकसान झाले असेल, त्यांनी पंचनामे पण केले असेल, तुम्हाला शंभर टक्के पीक विमा आज अखेर अगदी काहीच तासामध्ये तुमच्या खात्यामध्ये निधी जमा होताना पाहायला मिळेल. हा पीक विमा गेल्या तीन वर्षांचा पीक विमा आहे. हा तिन्ही वर्षाचा एकत्रितपणे आता पीक विमा शेतकऱ्याला मिळत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण आता निर्माण झालेले पाहायला मिळत आहे. दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस बघा, मध्ये भरपूर शेतकरी बांधवांना पैसे भेटले नव्हते. तसेच दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या नुकसानीचे पैसे देखील बाकी होते. त्या अनुषंगाने या पीक विम्याचा बघा पहिला टप्पा अगोदर वितरित झाला आहे आणि आज या ठिकाणी दुसरा टप्पा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होत आहे. तर मग शेतकरी बांधवांनो पाहून घ्या, सर्वात महत्त्वाचं म्हणजे बऱ्याच दिवसापासून अफवा देखील सुटल्या होत्या, पीक विमा आज येईल उद्या येईल, परंतु खऱ्या अर्थाने कोणीच स्पष्टपणे सांगत नव्हतं की पीक विमा नेमकं कधी जमा होणार. तर मग आज अखेर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सर्वात महत्त्वाची बातमी दिली आहे. आपल्या राज्याचे कृषी मंत्री दत्तामामा भरणे यांच्या माध्यमातून या पीक विम्याचे पैसे थेट पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्याचे आदेश देण्यात आले आहे. आज जो काय निधी आहे तो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अगदी दोनच तासामध्ये जमा होत आहे. त्यामुळे भरपूर दिवसाची शेतकऱ्यांची प्रतीक्षा आता अखेर संपत आहे. आता या ठिकाणी शेतकरी बांधवांनो, जिल्ह्यांच्या यादीमध्ये जर तुमचं नाव आले तरच तुमच्या खात्यामध्ये निधी जमा होत आहे. तर भरपूर शेतकरी बांधवांना सोयाबीन, कापूस, तूर, मूग, हळद, ज्वारी, बाजरी अशा पन्नास पिकांच्या नुकसानीसाठी जास्तीत जास्त पीक विमा दिला जात आहे. या पन्नास पिकापैकी कोणत्याही पिकाचे जर काय तुमचे नुकसान झाले असेल तर तुम्हाला सरकारच्या माध्यमातून आता पीक विमा वाटप होत आहे. या ठिकाणी तालुका निहाय पीक विमा रक्कम आता या ठिकाणी तुम्हाला मिळणार असून पंच्याहत्तर टक्के पीक विमा यादी या ठिकाणी वर्ष दोन हजार चोवीस बत्तीस जिल्ह्यांच्या जाहीर झालेल्या यादीमध्ये बघा आज या ठिकाणी काहीच जिल्ह्यामध्ये पीक विमा जमा होत आहे. दोन हजार बावीसमध्ये पिके झोपलेली होती तर दोन हजार पंचवीसचा पीक विमा सुद्धा तात्काळ वाटप करण्याचे आदेश आता सरकारच्या माध्यमातून आलेले आहे. दोन हजार पंचवीसचा पीक विमा कधीपासून वाटप होणार आहे, तसेच तुमचा अर्ज पात्र ठरला आहे का, याची माहिती आता सर्वात अगोदर आपण पाहणार आहोत. बघा दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस बघा या तीन वर्षाचा पीक विम्याचा निधी आज शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. जर तुम्ही पात्रतेमध्ये बसत असाल तर बघा राज्य सरकारने दिलेल्या माहितीनुसार जर बघा आज तुमच्या खात्यामध्ये पीक विमा आला तर तुमचा जो काय फॉर्म आहे तो या ठिकाणी सक्सेसफुल ठरलेला आहे. आणि त्याचसोबत शेतकरी बांधवांनो आज पात्र जिल्ह्यांमध्ये पीक विमा जमा होत आहे. त्यामुळे पीक विमा यादी पाहिल्याशिवाय अजिबात व्हिडिओ बंद करू नका, कारण की काही शेतकरी अर्धवट व्हिडिओ पाहतात आणि त्यांना नक्की समजत नाही की पीक विमा आज तर येणार पण किती वाजता येणार, केव्हा येणार. जर पीक विमा आलाच नाही तर नेमकं काय करायचं हे सर्व आम्ही तुम्हाला व्हिडिओच्या पुढे सांगणारच आहोत. जे जे शेतकरी बांधव या पात्रतांमध्ये बसत असतील त्यांच्याच खात्यामध्ये पैसे वाटप आता होणार आहे. अशा प्रकारची माहिती आज या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून दिली आहे. आज निधी जमा होत आहे. या पीक विमा योजनेत बऱ्याच प्रकारे घोटाळे देखील झाले होते.
अपात्र लोकांचे अर्ज भरून पैसे लाटल्याचे दिसून देखील आले होते. त्यामुळे जे खरोखर लाभार्थी असतील त्यांच्याच खात्यामध्ये मागील तीन वर्षांचा पीक विमा आता एकत्रितपणे जमा केला जात आहे. तर मग शेतकरी बांधवांनो बघा, आज निधी जमा होत असलेल्या जिल्ह्यांची यादी सरकारने आता जाहीर केली आहे. या जिल्ह्यांना प्राधान्य देण्यात आलं आहे. बघा, परभणी जिल्हा, बघा परभणी जिल्ह्यामध्ये पण चार लाख शेतकरी बांधव आहेत जे की पात्र आहेत. बीड जिल्हा, बीड जिल्ह्यामध्ये आठ लाख शेतकरी बांधव पात्र आहे. या दोन्ही जिल्ह्यांमध्ये मोठे नुकसान झाले. खरीप आणि रब्बी हंगामासाठी आता पीक विमा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा केला जात आहे. या व्यतिरिक्त ज्यांना पण जिल्ह्याचा समावेश करण्यात आलेला आहे. त्यानंतर आहे अकोला. अकोला जिल्ह्यामध्ये पण सरकारच्या माध्यमातून आज निधी जमा होत आहे अशी स्पष्टपणे माहिती सरकारच्या माध्यमातून आता आली आहे. त्यानंतर हिंगोली, हिंगोली झाल्याच्या नंतर यवतमाळ, धाराशिव, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर अशा जिल्ह्यांमध्ये आज पैसे वाटप होणार आहे. त्यानंतर अहिल्यानगर जिल्हा, बघा या जिल्ह्यासाठी पण सरकारच्या माध्यमातून आता निधी पात्रतेमध्ये ठरलेला आहे. म्हणजे की बघा शेतकरी बांधवांनो, अखेर आता शेतकऱ्यांची बऱ्याच दिवसाची प्रतीक्षा संपलेली आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे सरकारने सांगितलेलं आहे, जर बँकांच्या यादीमध्ये तुमचं पासबुक असेल तरच तुम्हाला निधी मिळणार आहे. म्हणजे की बघा, जिल्ह्यांच्या यादीमध्ये जर तुमचे नाव आले असेल तर तुमच्यासाठी खूप मोठी आनंदाची बातमी. परंतु त्यासोबत काहीच बँकांमध्ये आज पीक विमा रक्कम जमा होत आहे. पात्र शेतकऱ्यांच्याच खात्यामध्ये आज निधी येत आहे. तर बघा, पात्र बँकांची यादी आज सरकारने दिली आहे. काहीच बँकांना मान्यता प्राप्त करून देण्यात आली आहे. म्हणजे काहीच अशा बँके आहे ज्या बँकेमध्ये आज पीक विमा येणार आहे. तर कोणकोणत्या बँकेमध्ये आज पीक विमा येणार आहे, कोणत्या पिकांना पीक विमा येणार आहे, चला अगदी एका मिनिटामध्ये जाणून घेऊया. तर बघा, आपल्या राज्याचे कृषी मंत्री दत्तामामा भरणे यांच्या माध्यमातून या पीक विम्याचे पैसे पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्याचे आदेश देण्यात आले आहे. आज निधी जमा होत आहे. भरपूर शेतकरी बांधवांना बघा, सोयाबीन, कापूस, तूर, मूग, हळद, ज्वारी, बाजरी अशा पन्नास पिकांच्या नुसार जास्तीत जास्त रक्कम आज शेतकऱ्याला मिळत आहे. बघा, कोणत्या शेतकऱ्याला कोणत्या जिल्ह्यांमध्ये आणि कोणत्या बँकांमध्ये पीक विम्याचे पैसे आता वाटप केले जात आहोत, आपण अगदी एका मिनिटामध्ये माहिती पाहत आहोत. जर तुम्ही नियमांचे पालन केले नसेल तर या ठिकाणी बघा शेतकरी बांधवांनो, तुम्हाला नियमांचे व अटींचे पालन करावे लागेल, तेव्हाच तुमच्या खात्यामध्ये निधी जमा होईल, अन्यथा तुम्ही पीक विम्यापासून वंचित देखील राहू शकता, असं सरकारने स्पष्टपणे सांगितलेलं आहे. बघा, आता या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं म्हणजे फक्त तुम्हीच या पीक विम्यापासून वंचित राहू शकत नाही. जे जे शेतकरी बांधव अटीचे पालन करणार नाही त्यांना पीक विमा मिळणार नाही असं सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे. तुम्हाला काही महत्त्वाची कामेसुद्धा करणं गरजेचं भाग पडणार आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, बँकांची यादी सरकारच्या माध्यमातून आता जाहीर झाली आहे. तर बघा, बँकांच्या यादीमध्ये बँक ऑफ महाराष्ट्र, त्यानंतर Canara bank, I C I C I bank, Kotak Mahindra bank, बघा या ठिकाणी H D F C bank, बघा I D B I bank, त्यानंतर शेतकरी बांधवांनो बघा स्टेट बँक ऑफ इंडिया, त्यानंतर महाराष्ट्र बँक, त्यानंतर बघा आता ठिकाणी इंडियन पोस्ट पेमेंट बँक, बघा यासोबत शेतकरी बांधवांनो बँक ऑफ इंडिया या महत्त्वाच्या बँकी आहे, ज्या बँकेमध्ये सरकारच्या माध्यमातून आता पीक विमा जमा होत आहे असं सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलं आहे. त्यासोबत बघा सहकारी बँका, त्यानंतर खाजगी पतसंस्था अशा शेतकरी बांधवांचे जे काय खाते आहे बघा या बँकांमध्ये त्याच शेतकरी बांधवांना आता पीक विमा मिळत आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, कसल्याच प्रकारे अफवांवर विश्वास ठेवू नका. आज पात्र बँकांची व पात्र जिल्ह्यांची यादी आलेली आहे. जर तुम्ही पात्रतेमध्ये बसत असाल तर आज तुम्हाला नक्कीच पीक विमा मिळणार आहे. तर ही होती सर्वात महत्त्वाची बातमी. धन्यवाद.